स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण रसरशीत बुंदी कशी बनवायची ते पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी बुंदीचे लाडू कसे बनवायचे सोप्या पद्धतीने ते दाखवले होते, पण आज मी अगदी रसरशीत अशी ज्यूसी बुंदी दाखवणार आहे. इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे. तुम्ही घरातील कोणतंही एक माप, एक वाटी किंवा फुलपात्र किंवा एखादं छोटं पातेलं असं सेट करून घ्या आणि त्याच भांड्याने आपण सर्व मेजरमेंट घेणार आहोत. इथे मी या वाटीमध्ये बेसन पीठ घेतलेले आहे. आता याच वाटीने मी आणखीन एक बे वाटी बेसन पीठ चाळून घेणार आहे. सुरुवातीला आपण हे एक वाटी बेसन पीठ व्यवस्थित असे चाळून घेऊया, म्हणजे त्यातील काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाण्यास मदत होईल आणि आपले पीठ देखील चाळल्यामुळे खूप हलके असे होईल आणि बुंदीसुद्धा आपली हलकी अशी मस्त खुसखुशीत बनून तयार होईल. आता याच वाटीने पहा, इथे आपली एक वाटी बेसन पीठ चाळून झालेले आहे आणि मी ही दुसरी वाटी देखील घेतलेली आहे, ते देखील आपण व्यवस्थित असं चाळून घेऊयात. हे पहा, इथे आपले दोन वाटी बेसन पीठ छान असे चाळून घेतलेले आहे आणि एका बाउलमध्ये मी काढून घेतलेले आहे, कारण मी यामध्येच भिजवणार आहे. आता पाक बनवण्यासाठी इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. दोन दोन वाट्या मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी मी पावणे दोन वाटी साखर घेणार आहे. याच वाटीनं घ्यायचं आहे आपल्याला मोजून. एक वाटी टाकलेली आहे आणि ही दुसरी वाटी भरायला अगदी थोडी कमी घेतलेली आहे मी, ती देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. सर्वात अगोदर आता आपण हे पातेलं बाजूला ठेवूयात आणि हे पीठ व्यवस्थित असं भिजवायला घेऊयात. हे पहा, याच वाटीच्या साहाय्याने मी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण पाणी अगदी थोडं थोडं करून घालून हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. याच्या गुठळ्या राहणार नाहीत, हे असं आपल्याला व्यवस्थित पीठ भिजवायचं आहे. सुरुवातीला पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. दुसरी वाटी मी पाणी घेतलेलं आहे. एक वाटी आपलं टाकून झालेलं आहे. अगदी अर्धी वाटी मी सुरुवातीला पाणी घालते. बरोबर आपलं दीड वाटी पाणी घालून झालेलं आहे. अंदाज घेत घेतच आपण हे पाणी घालून घ्यायचं आहे आणि गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. हे पीठ आपल्याला व्यवस्थित, हे पहा, या पद्धतीने आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिट आपण छान असं हे पीठ फेटून असं हलकं करून घ्यायचं आहे. आता आणखीन मी थोडंसं पाणी घालणार आहे. साधारणतः पावणे दोन वाटी मी पाणी घातलेलं आहे, एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता हे पाणी देखील आपण यामध्ये व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. कोणताही गोड पदार्थ बनवताना अगदी थोडंसं मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडासा मी खाण्याचा सोडा देखील घेतलेला आहे, तो देखील घालून घेते. आणि आता हे पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा अगदी चिमूटभर घातलेला आहे. आपली बुंदी खूप छान हलकी अशी बनून तयार होते आणि एकाच डायरेक्शननं आपल्याला व्यवस्थित आपलं हे पीठ असं फेटून घ्यायचं आहे. हे पहा, पिठाची कन्सिस्टन्सी अशी हवी आहे. याच पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे तुम्ही.
आता आपण इकडे गॅसवर गॅसवरती मी पण तेल गरम करायला ठेवूया. हे पहा, इकडे कढईमध्ये मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं हलकंसं गरम झालेलं आहे आणि इथे पीठ देखील तुम्ही पाहू शकता, हे आपलं छान असं व्यवस्थित बनवून झालेलं आहे. याच पद्धतीचं पीठ आपल्याला हवं आहे. आता आपण यामध्ये हा झाऱ्या आहे, याच झाऱ्याने मी बुंदी पाडून घेणार आहे. माझ्याकडे काही बुंदी पाडण्याचा झाऱ्या वगैरे स्पेशल असा नाही आहे. आपण घरातीलच साहित्यामध्ये आणि घरातीलच वापरातल्या झाऱ्यामध्ये ही बुंदी मी पाडून दाखवणार आहे. प्रत्येकाकडे उपलब्ध असतो असे नाही. आता आपलं तेल हलकंसं छान असं गरम झालेलं आहे. आपण यावरती हे या पद्धतीने पीठ सोडून घ्यायचं आहे. आपोआप आपली बुंदी पडते. पाहू शकता इथं व्हिडिओमध्ये तुम्ही. या पिठामध्ये अगदी एक ते दोन चमचे मी पावणे दोन कप वाटी पाणी घेतलं होतं. आता त्यातील आणखीन एक दोन चमचे मी पाणी घालून घेणार आहे, कारण थोडंसं घट्टसर वाटतंय मला ते पीठ पडण्यासाठी. आणि पुन्हा एकदा हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. अंदाज घेत घेतच आपण पाणी घालायचं आहे, फार पण पाणी घालायचं नाही. हे व्यवस्थित असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं पीठ व्हायला हवं. आता आपली बुंदी व्यवस्थित अशी पडल्या जाईल. आता इकडे ही बुंदी देखील आपली तळून झालेली आहे. खूप जास्त वेळ तळायचं नाही, म्हणजे आपली बुंदी कडक होते. मऊ लुसलुशीत आहे तोपर्यंतच आपण काढून घ्यायची आहे ही बुंदी. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि एका परातीमध्ये आपण ही काढून घेऊयात. मोठं भांडं घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला सर्वच बुंदी त्यामध्ये काढता येईल. हा झाऱ्या प्रत्येक वेळेस आपल्याला मागून आणि पुढून दोन्ही साईडनं असा क्लीन करून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला यामध्ये बुंदी सोडायची आहे. अगदी सहजपणे आपली बुंदी पडत आहे, पाहू शकता इथे तुम्ही. हे पहा, व्यवस्थित अशी आपली बुंदी तळलेली आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आणि छान अशी बनून देखील तयार झालेली आहे. खूप कडक करायची नाही आपल्याला, लगेचच आपल्याला ही काढून घ्यायची आहे. तेल खूप गरम झालेलं असतं त्यामुळे तळायला फार वेळ लागत नाही. हे व्यवस्थित असं तेल निथळून घ्यायचं आहे आपल्याला आणि पुन्हा एका त्याच परातीमध्ये आपण ही बुंदी सर्व काढून घेऊयात. आता याच पद्धतीने मी सर्व बुंदी तळून घेणार आहे. पहा, इथे आपली सर्व बुंदी छान अशी तळून झालेली आहे. इथे पाहू शकताय तुम्ही, अगदी मस्त अशी आपली बुंदी तयार झालेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही तयार झालेली आहे. आता आपण इकडे साखरेचा पाक करायला ठेवणार आहोत. इकडे आपण दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं, तर त्यासाठी इथे मी हे पावणे दोन वाटी मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड हवं असेल तर तुम्ही दोन वाटी बेसनसाठी बरोबर दोन वाटी साखर देखील घेऊ शकताय. इथे मी पावणे दोन वाटी साखर घेतलेली आहे. आता त्याच वाटीच्या प्रमाणाने मोजून बरोबर ही एक वाटी ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी घेतलेली आहे, पण ही भरायला अगदी थोडी कमी आहे. बरोबर पावणे दोन वाटी मी हे पाणी घेतलेलं आहे, ते देखील मी इथं घालून घेणार आहे. पावणे दोन वाटी साखरेसाठी पावणे दोन वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मी गॅस चालू केलेला आहे आणि आता ही साखर आपल्याला व्यवस्थित अशी यामध्ये वितळवून घ्यायची आहे. सुरुवातीला थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे साखर तळाशी चिकटणार वगैरे नाही. आणि एक पाच ते सहा मिनिट आपण हा पाक होऊ देऊयात अगोदर सुरुवातीला. हे पहा, इथे पाच एक मिनिट झालेले आहेत. आपला पाक छान असा उकळलेला आहे. आता आपण त्यामध्ये ही विलायची पावडर मी बनवून घेतलेली आहे, ती साधारणतः एक चमचा आहे, ती आपण टाकून घेऊयात. आणि हे व्यवस्थित आपण पुन्हा एकदा मिक्स करूयात. आणखीन आपला पाक तयार झालेला नाही, अजून दोन ते तीन मिनिट आपण हा पाक तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपली परत तीन चार मिनिट झालेली आहेत. आता आपण आपला पाक चेक करून घ्यायचा आहे. इथे आपला पाक छान असा तयारच झालेला आहे, एक तार यायला लागलेली आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. एक तार आता यायला लागलेली आहे. मी गॅस बंद करते. खूप पण फार पुढे जाऊ द्यायचा नाही हा पाक आपल्याला, नाहीतर आपले लाडू कडक तयार होतील. आता गॅस बंद करूयात आणि ही बुंदी आहे ती आपण एका मोठ्या भांड्यामध्ये, मी या मोठ्या परातीमध्ये ही बुंदी काढून घेणार आहे आणि मग आपण तो पाक बनवलेला आहे तो यावरती घालून घेऊयात. कोणतंही एक मोठं भांडं घ्या ज्यामध्ये आपली बुंदी व्यवस्थित अशी मावेल. हे पहा, आता आपण हा सर्व पाक या बुंदीवरती व्यवस्थित असा ओतून घ्यायचा आहे. हे या पद्धतीने आपण ओतून घेऊयात सर्वच पाक. आणि आता लगेचच आपल्याला हे ही बुंदी या पाकामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. सर्व बुंदी आपण या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यावरती एक झाकण ठेवूयात. एक दहा ते पंधरा मिनिट आपण यावरती एक झाकण ठेवून मुरू देऊयात हा पाक. इथे झाकण ठेवलेला आहे आणि एक पाच, पाच ते दहा मिनिट आपण हा पाक बुंदीमध्ये मुरू देऊयात. आता हे पहा, आता आपण उघडून पाहूयात आपला पाक कितपत मुरलेला आहे तो.
आपण हे व्यवस्थित असं पुन्हा एकदा हलवून घेऊयात. एक पाच ते सहा मिनिट झालेली आहेत. आपण पुन्हा एकदा हा पाक खालीवर असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. ही बुंदी व्यवस्थित अशी पाकामध्ये व्यवस्थित मिक्स होऊ द्यायची आहे आणि साधारणतः पाच ते सहा मिनिट झालेली आहेत. आता पुन्हा यावरती मी एक झाकण ठेवणार आहे तेच आणि पुन्हा एक पाच एक मिनिट आपण हा पाक मुरू देऊयात व्यवस्थित. आता आपण आपला पाक व्यवस्थित मुरलेला आहे ते बघून घेऊयात. त्याच्या अगोदर आपण ह्या मनुका घेतलेले आहेत त्या आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात. तुम्हाला ड्रायफ्रूट्स कोणतेही टाकायचे असेल तर तुम्ही टाकून घ्या आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आता आपलं व्यवस्थित थंड झालेलं आहे हे मिश्रण. हे पहा, आता आपली बुंदी छान अशी थंड झालेली आहे आणि ड्रायफ्रूट्स देखील मिक्स करून झालेले आहे. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.